प्राणी असो किंवा मानव, सगळेच आयुष्य जगण्यासाठी संघर्ष करत असतात. त्यामुळे अशी अनेक माणसं असतात जी वेळप्रसंगी मागचा पुढचा विचार न करता संकटात सापडलेल्यांना मदत करायला धावतात. कारण ही माणसं असा विचार करतात की आपले आपुलकीचे दोन शब्द किंवा एखादी कृती एखाद्या व्यक्तीला निराशेतून किंवा संकटातून बाहेर काढू शकते. तर आज सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये हत्तीच्या पिल्लाला जीवदान मिळालंय. हा व्हायरल व्हिडिओ आहे छत्तीसगडमधील रायगड येथील. तीन जून रोजी छत्तीसगडमधील रायगड जिल्ह्यातील चिलकागुडा गावात एक खड्डा पडला, ज्यामध्ये हत्तीचं पिल्लू पडलं होतं. हे हत्तीचं पिल्लू लैलुंगा आणि घरघोडा वनक्षेत्रात फिरणाऱ्या एका मोठ्या कळपाचा भाग होतं आणि जेव्हा कळप त्या भागात पाणी पित होता आणि अंघोळ करत होता तेव्हा ते पिल्लू खड्ड्यात अडकलं. गावकरी आणि वन अधिकाऱ्यांनी जेसीबी मशीनच्या साहाय्यानं हत्तीच्या बाळाला वाचवलं. मग हत्तीचं पिल्लू खड्ड्यातून बाहेर काढण्यासाठी वन अधिकाऱ्यांची धडपड सुरू झाली. वेळ न घालवता ग्रामस्थांनी तातडीनं त्या भागात धाव घेतली आणि पिलाला वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. पिलाला हालचाल करता यावी यासाठी मार्ग तयार करण्यासाठी जेसीबी मशीनच्या साहाय्यानं कडा सपाट करण्यासाठी फावडं वापरलं आणि नंतर हत्तीच्या पिलांनी कशी प्रतिक्रिया दिली त्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय, जो तुम्ही नक्की बघा. बाहेर काढल्यानंतर हत्तीचं पिल्लू जेसीबी मशीनकडे जातं आणि मशीनला मिठी मारण्याच्या प्रयत्नात सोंडेने स्पर्श करतं. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय, जो पाहून नेटकरी हत्तीच्या पिल्लाला वाचवण्यासाठी ग्रामस्थांच्या प्रयत्नांचे आणि वन अधिकाऱ्यांचे कौतुक करताना दिसतायत.